किती वावर येचलं बाई, किती ऊन झालंय. हं? अशी अंगाची लाई लाई झाली, वर्षानं फार डोळे उघडले. हं?
बसला का वहिनी?
हा बाई म्हणते ना बाबाजी, नक्षी न नक्की तर लय पडत.
जाऊन दे वहिनी, तुझं नाव ऐकून लई लांबून आलो मी, लई लांबून आलो, लई लांबून आलो.
हं? का बरं? हं.
जे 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 ज्या प्रत्येक बायका गेलो तिनं तोच नाव सुसावलं.
हं. म्हणजे?
ठकी के गेलो, बकी के गेलो, बकुळी का गेलो, दुनिया का गेलो, शांती के गेलो, म्हणलं मला लावून द्या.
हं. हं.
ते म्हणे लावून द्यायला ना गाजराबाई एक नंबर.
लावून द्या.
हां
कोण म्हणलं लावून द्या? तुम्ही म्हणले का?
नाही नाही मी त्याला काय म्हणतो मला लावून द्या.
हं. हां.
मग ते म्हणे गाजराबाई लावून द्यायला एक नंबर आहे म्हणा, तिला कटाळच नाही म्हणून तुझ्या का आलोय.
कोणची गदड म्हणली?
सगळ्याच बाय म्हणून तो नाव आहे, तो नाव विकत गावामध्ये.
हं? काय लावून द्यायच्या बाबतीत?
हां हां
अरे लाज आहे का त्या गदडींला काही? हां
द्या ना वहिनी, खरंच नाही मला एक किलो आणि तोंड केलं तुम्हाला.
काय? ए बाबा, मी तुला लावून देऊन मग माय नवऱ्याला लावून द्यायचं टाइम आले, त्याला काय लावून देऊ?
नाही त्याला नाही त्याला लावून दे, पण मला आती गरज आहे.
डोक्यात फरक पडला काय तो वाल्या? हा
बरं आहे ना, म्या मा आता लावलं तर ते पुढच्या शेंडीची आग होऊन राहिली.
ते तिकडं लाव, तो बायकोकून घे बाबा लावून.
पुढचा शेंडाना लय उळवळा झाला, तू आता लावून दे.
हा तिकडं तो शेंड्याला काडी लाव, म्हणजे मी मानावऱ्याचं देते सोडून आणि तो बस ते शेंडा हातात धरीत.
वहिनी असं नका. नाही नाही वहिनी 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 मला परत नको पाठवू, मला परत पाठवूच नको.
म्हणजे त्या त्या गदडींनी तो तुम्हाला तुला तुम्हाला इकडं पाठवलं, त्यांच्याकडे जायचं ना.
वहिनी मला कळच निघून नाही राहिली आता, कळच नाही नाही.
हम्म तिकडं सरक बाबा, कळ नाही निघू राहिली.
हां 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 वहिनी कधी लावून देशील, कधी लावून देशील, मला आशा लागली अशी.
ये बाया, ये बाबा, मी काही हे धंदे करीत नाही.
आणि त्याच्यात ते माय बायको घरी नाही ना, म्हणून लय खूप आणखीन अडचणी वाढत आहे.
हा आणि ज्या आवांनी तुम्हाला इकडं पाठवलं ना त्यांना महापुढे घेऊन या.
माय बायको असते तर मी तुला
काय बाय मारी कामा प्रचार केला म्हणे गाजराबाई लय बारी लावून देती, कोणालाच नाही म्हणत नाही.
नाही माय माय बायको राहतून मला दोन तीन बारा लावून देते, पण ती आता घरी नाही.
हा
आता म्हणलं मग जाऊ तुझ्या का
मग मी काय तुझी बायको आहे काय बाबा?
बायको नाही पर एक वहिनी ना माझी.
मग मग उठली चालली तू तोंड घेऊन तुम्ही.
बरं ऐक ना, मी तुला लावायचे पैसे ते तुला लाव.
ए बाबा, मी या असे धंदे मी करीत नाही, कोणाला लावून देत नाही, कोणाकोण लावायचे पैसे घेत नाही.
बरं नाही नाही लावलं ना मला काहीतरी माझं जेवण मग होऊन जाते.
वो राहिले त्याला मी काय करू?
हा
हा तिकडं सारखा बरं तुम्ही बाबाजी, तुम्ही थोडे तिकडं सारखा, तुम्ही तिकडं सारखा, मी जाते मग निघून.
ते नाही लावलं का मला जांभळायचं, मला जांभळायचं नाही लावलं मला पोट सुद्धा फुगतो.
मग तिकडं सारखा तुम्ही.
नाही वहिनी असं नका, वहिनी असं नका करू ना,
अरे वा अरे लोक काय म्हणतील मला पाहिल्यावर?
तुम्हाला लावून देते तर म्हणूनच ना.
म्हणजे
हां मग तुम्ही लावून म्हणले मग चोळून देते मध्ये आधी चोळून देते मग.
मी नाही चोळायला रिकामी नाही कोणाचं आणि काहीच नाही. मानावरा का काही कुठं निघून नाही गेला.
बरं वहिनी तुम्हाला चोळायमध्ये मोड आहे का लावायमध्ये मोड आहे?
मी चोळाई लावायचे कामं करीत नाही तेव्हा चोळायचा प्रश्नच येत नाही. तुम्ही काल माझ्या डोकं खाऊ राहिले?
आधी लावायचं आणि मग चोळायचं.
हं?
तू किती चोळ, किती जेवढं जेवढं चोळशील ना, जेवढं किती जेवढं जेवढं चोळशील ना तेवढं तेवढं मला मजा वाटेल.
मी हे उद्योगच करीत नाही. ए आग लावा तुमच्या शेंड्याला गाड्या.
वहिनी खरंच सांग ना, माझ शेंडाला उळवळा झालाय.
मग तुमचं शेंडा उळवळ झाला त्याला मी काय करू?
मग ते लावता येईना ना मला, तुझ्या हाताने लाव ना.
हम्म मी नाही रिकामी. यो काय बाई येते मी चालतं गाडा उडून घेतलं, नसता आवाज दिला नसती बोलले.
वहिनी ऐका ना वहिनी,
म्हणे साऱ्या बाया सांगत आणि साऱ्या गावातल्या बाया काम नाही आल्या.
वहिनी तुम्ही मला जर लावून दिलं, चोळून जर दिलं, मी तुम्हाला काही करीन, तुम्ही म्हणशील ते तुमचं काम करीन.
मला काही गरज नाही काही करायची.
हां मग मी दुसरं गलागडी क्लिअर आहे, दुसरं काही का कंप्लीट आहे.
मानवरा भक्कमी, मानवरा भक्कमी.
कुठं दुखतं मग ती शेंडा दुखतं मामाला पुढतं, त्या शेंड्याला काहीतरी करावं.
हम्म हम्म मी नाही करीत काहीच.
मग तू करते तरी काय?
म्हणजे
हां मला पुढचं शेंडा वळवळा
बरं मी काही करू, तुम्हाला काय घेणं पडलं? हम्म मी काही करू.
त्याला ना जिबुळी लागली पुढे, जिबुळी. हां काम करता करता जिबुळी लागली, त्याच्यामुळे ना तिला उळवळ झाली.
हा मग जिच्याजवळ काम करीत जिच्याकडून जे बळे लागले तिच्याकडे जा.
पण ती नाही ना आता घरी, ती गेली मायारा.
हम्म हे काय बाई डोक्याला ताण झाला.
अहो वहिनी ती मायारा गेली, मायारा गेली ती.
हम्म मग ती मायरा गेली तर मी काय करू? तुम्ही का काय मला मूळ आले का काय?
द्या ना द्या द्या ना वहिनी.
ती मायरा गेली आणि मला लावू दे मा शेंडा दुखू राहिला.
हा लय लय कसं तरी वाचले वहिनी.
हा बरं होतं बाबा, मला नको सांगू.
आ वहिनी आ का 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 कळसली का ना वहिनी आता
ए बाबा हे काय अशी कशी नशा आवाज काढी सुटले तुम्ही बाबाजी, लोक काय म्हणतील?
त्याला काय करायचं आता?
हा हे काय असं बाई,
वखत पडला बाका, वखत पडला बाका का देऊ का म्हणा काका तशी बात. आता वखत पडला गदड बरी गदड सुद्धा तिनं पटकन चोळून दिला, लावून दिला असतं.
म्हणजे मी काय काय गदड आहे का काय? हा
तू लावून द्या ना वहिनी, बस जाऊन दे, लावून द्यायचे किती पैसे घेशील?
मी नाही रिकामी लावून द्यायला बाबा, मी लावीतच नाही तर का आला मी, मला का काही नवरा नाही का काय?
दुप्पट तिप्पट पैसे घे, पण
नाही मी नाही रिकामी कामं करीत बाबा. ये
याला कळसले का ना मला असं वाटतं कधी कधी लावून देशी, कधी लावून देशी, कधी लावून. बरं मी सगळ्या गावात फिरलो, एकही बाई मला पाहिले का घर लावून किती घरच उघडं ठेवीना तो माझा
मग त्या रांडांना बराच मायावाला पत्ता दिला, रोग आला त्यांना.
नाही म्हणा. गाजराबाई गाजराबाई लावायला एकच नंबर आहे, एकच नंबर आहे.
हा मग माहीत गावात पाठीच लागली मला, नवरा नाही, मी बिगर नवऱ्याची माही पाठी लागली गावात.
हां तो संप्या म्हणला होता, संप्याला म्हणलो दे रे चोळून, तो म्हणे जाय गजरी क गजरीत लावून नाही देते, चोळून नाही देते.
हम्म
आता काय करतो तो गेला बाबा तिकडे.
हम्म मग तुम्हाला संप्या पाठवील, गणप्या पाठवील, बाब्या पाठवील, कांगण्या पाठवील, त्यांना तेवढाच उद्योग झालाय.
वहिनी आजपर्यंत तो किती
आणि एवढ्याच बोचक तावल्या तर तो गोग्या, एवढ्याच बोचक तावल्या.
हा मी काय मी काय होतो, तू आजपर्यंत कोणाला कोणाला लावून दिले, कोणाला कोणाला लावून दिले तुझ्या?
हा हा माई पाठी लागली ना, माहित नाही तुम्हाला?
नाही तुझ्या जिंदगीत किती किती जणांना लावून दिलं तू?
मी नाही कोणाला लावून दिलं बाबा.
नाही म्हणजे तू सडी तोड आहे बा.
हा हा माय सडी तोड बोलणं सडी तोड आणि वागणं सडी तोडे.
काय करावं वहिनी,
यो काय तमाशा बाई.
मला आहे ना वहिनी लावून द्यायला खूप आवडत आहे. जी एखादी बाई लावून देत असेल ना मला खूप आवडतं, खूप आवडतं.
हम्म
हां
आवडेल ना तुम्हाला?
हां I I I I वहिनी अगं पाय ना मा तोंडा पाय मला कळसली का ना?
तुम्हाला आवडेल. ए बाबा मी नाही पाहू शकत. हा
हां एखाद्या बाईना लगेच काही निर्णय घेतला असता, ठोक निर्णय काहीतरी दे ना, लावून दे ना.
ए बाबा तो डोक्यात फरक पडला का काय? एवढ्या टाइम बाबाजी बाबाजी म्हणत म्हणून राहिले, त्याचा गैरफायदा घेत्या काय?
काय चाललं गाजरा?
काय नाही बाई बसले.
काय म्हणतो शिरपतराव?
तुम्हीच ऐका.
तिला म्हणतो मला लावून दे बघ.
हम्म तुम्हीच ऐका आता. हम्म याचं कसं मी बाबाजी बाबाजी म्हणते, याचं कसं चपलाना तोंड नीट असावा.
लावून दे.
बरं काय बिघडलं वहिनी लावून दिल्या ना?
हम्म
नाही ना, पण असं कसं काय लावून दिल
देते ते लावून देते प्रत्येकाला.
एखाद्या माणसाला मानलं असता तर लावून दिलं असतं मग.
ते ना तुला सांगू का संपतराव, मा झाला पुढचा शांडा वळवळ आलाय,
हम्म. हा बापू बापा बापा बापा, लाल झाला का?
लाल झाला, त्याच्यामुळे ते चोळताच आहे ना
त्याची का जागा चुकून खाली खडकाव घासला का काय काय?
आपटला तर काय खाली नाही का?
स्वप्न ते बघा संपतराव संपतराव फुल झोपात फुल झोपात आणि उंदरांना नेमकी ना शेंडाच पकडावा त्याचा,
अहो हे दारू पियेल राहत्या, हे काय उकेल वानाचं. हम्म
अरे अरे अरे, मग तुला अवघडच काम झालं.
मग हे खरकट राहत असेल, हे धुत नसेल कधी शेंडा.
शेंड्याचाच. आणि ते खरकाट्यामुळे ना उंदरा नेमकी शेंडा चावला
हम्म हम्म
बाबा
आणि मग मग लय दुःख सुटलं.
हम्म
आणि मग मग त्या का वहिनी का आले
मग आता त्या शेंड्याला मी काय करू?
नाही एकदा
आणि वहिनी नाही वहिनी सांगा ना.
मी काय त्याला मलमपट्टी करू का?
नाही नाही बरं का
मा उपकाराला तो उंदीर आला होता.
हां हो
शिरपतराव, एकदा माझ्या चेनीत अटकला होता बरं का, एकदा माझ्या चेनीत अटकला होता. हा अरे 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 अरे, अशी आग अशी आग अशी आग शिरपतराव, म्हणता सोय नाही बोलता सोय नाही, तेवढं खाली करते आणि
मागा मग तर फार कापला असेल.
तुम्हाला दोघांना काही लाज आहे का हो, लाज ना का?
वर काय
लहान लव इकडं भाऊजाई बसिले, तिच्या तिच्यासोबत समोर तुम्ही काय बोलू राहिले?
वहिनी अंगठा अटकला होता माझाला, वहिनी अंगठा अटकला होता. ये बा ना, ये बा चंद्र निघलं.
हा का? अच्छा,
आणि मावाला काय वहिनी एवढं मी म्हणतो लावून दे लावून द्या बाय, या बॉटल झालं मा नखुडं.
ते बोटच बोल राहिले का तू?
हा
म्हणजे न कुठं झालं तुमच्या या बोटाच्या शेंड्याला?
हा आणि मा तंबाखू चुना लावायचं ये बोटे असं मध्ये बुडवलं का असं चोळायचं ना, आणि याला नेमकी उंदीर चावलाय.
अगं बाई. हां हम्म हम्म हम्म
म्हणलं मग तू औषध आहे ती चुन्यामध्ये ना, मग ते लावून दे म्हणलं, बाकी काय बिघडलं एवढं.
हम्म
त्याला मग शिरपतरावला दोन्ही बाजूने उळवळ करून ठेवलं कडे उंदरानं.
मग
म्हणजे यांच्या बोटाच्या शेंड्याला न कुठं झालं आणि यांना चुना लावून द्यायचंय तंबाखूला.
हा
हा ते मला लावताय ना ते मध्ये घुसणार ना आता.
नाही मी तेच म्हणलं बा, लई निवांत बसले, काय भानगड काय नेमकं?
अहो यांनी साऱ्यांचे नाव घेतले म्हणे, दोन चार बायांना बोललो
हम्म
हां
आणि मग त्या म्हणे
हम्म
वहिनी वहिनी मस्त लावा म्हणत होतो लाव मावला.
हम्म
ते
बास का पा.
हा बस बस.
बरं काय विषय काय माहिती का वहिनी, तुम्ही कधी मग तुमच्या नवऱ्याला चोळून देता ना?
हम्म हा
हां मग त्याला त्याला माहिती असेल.
नाही माय बायको माय बायको मला रात्री तू तीन चार बारे चोळून देते लावून देते.
हा ना, पण आज विसरली का?
हां तिला कटाळ नाही नाही ती
जरा बाई
कुठं जायला गावात गावाला
गावा गावाला गावाला.
काय माझ्या डोक्याला ताण दिला काय ना बाई यो.
हां <laughs> वहिनी वहिनी अंगठ्यामध्ये घ्या ना, मध्ये घुसन तो नक्की लय मग वहिनीचे वडील आहे.
मी मी तेच म्हणलं बाबा,
ए बाई तुमच्यासारखं जमत का नाही पा बाई मला.
वहिनी चोळायला लय पण नंबर लय भारी करते वहिनी,
वहिनी वहिनी पण ठोकून टाकून देते बघा.
वहिनीचा हात लय चालवतो पण.
हा मग चोळायला ना
हम्म
बा बा, हेच म्हणत होतो वहिनी, दुसरं काय होतं?
अहो मग तुमचं साऱ्या गावाचं चाललं म्हणे शेंडा उळउळा झाला, शेंडा उळउळा झाला.
मग त्याला उंदीर चावला आणि याला ना कुठं झालं,
अहो काय बोला त्या. हम्म.
हा ना.
मग हेच आहे मध्ये बोट घालायचं, हेच बोट आहे उकरायचं.
हा मग त्याच मग मी मी त्याच म्हणलं होती, माझं एकदा अटकला होता पण ते कातडं निघलं ना, सटकलं बरोबर.
आता पाय आता आळसच गेला मावला डायरेक्ट,
मग चला मग तुम्हाला ते ना
हा
आळसच गेला डायरेक्ट.
चला चुन्यातून ते औषध देते नकुड्याला.
वहीन तू औषध देते का?
हा तुम्हाला नाही माहित, मी साऱ्या याच्यावर देते, मुळ्यादाचं देते, दाढीचं देते, कानातले किडे काढीते
काच काच. हा का? हम्म.
हा वहिनी हरण्याचं ते हरण्याचं.
पार. हम्म. आपल्या झाडाच्या घराच्या पुढे तो कन झाड नाही का ते याचं काय ग त्या कांदाचं, हा मग तो कंद.
हं. हं. वहिनी मला हरण्यासुद्धा आहे बघ, असं आहे चांगलं
हा ना मग चला ना रान कांदा देते ना तुम्हाला.
घसून लावायचं.
हा घसून लावा त्याला.
हा का? मग झटक्यात हारण्या मोकळाच बा.
हा मग
हरण्या फुटाला नाही बाई बघा, जागी बसला बाई.
नाही फुटणार त्याला ना. अहो त्याला ना तुम्हाला एक सांगू का मी, ते सूर्यप्रकाश तेल राहतं ना त्याच्यामध्ये तो कांदा उगळून त्याचा मलम करून तिकडे लावा.
वहिनी एक ठिकाणी गेलो ते दाखवलं, म्हण म्हण दाखव दुख दाखव दुख दाखवलं, ते
हम्म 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 हम्म
घाबरला असेल ते.
ते म्हण त्याला वाप दे म्हणे बिब्याची,
हा
हम्म.
बिब्याची वाप दिली, एवढं झालं ती
ते तर अजून टारटारा झालं, एवढं झालं असं.
हा ना, मग ते कळीस सारखं झालं असेल.
काय करते
अहो ते झाडाला नाही का बांडगुळी येतं तसं झालं असं.
बादलीच झाली, बादलीच झाली.
चला चला त्याला देते मी तुम्हाला औषध.
ये बाबा
काय बाई तमाशा आहे आता यो. हम्म एक आजार असला तर काही नाही वाटत.
ते आहे ना भाऊ मोळाच्या मग पुळीवाणी लोंबलं खाली आता ते काय काय.
याला याला हजार आहे किती वहिनी असे आहे किती आजार याला?
हा काय माहिती, अहो यांनी माझं लय करेल, तुम्ही चला आता नका मला बोलायला लावू.
हा का? आवडत तमाशा आहे.